नमस्कार, परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत आहे. खरोखर पोहरादेवीपासून आपण बंजारा संस्कृतीची सुरुवात करतोय. आज मी आणि माझे उपसंपादक शेषरावजी चव्हाण साहेब हे पोहरादेवीमध्ये आलो आहे. माझ्यासोबत काही बंजारा समाजाच्या भगिनी आहेत आणि एक खरोखर एक गरीब कुटुंबातली भगिनी राजश्री आडे आज PhD करते आणि त्या PhDतून राज्यशास्त्र घेऊन पत्रकारितेचा एक डिप्लोमा करते. खरोखर एक गर्व आहे समाजातून मी आज त्याच्याकडे आलो. त्याला समाजाच्या संस्कृती कशा संदर्भात आहे, मेरा काय आहे. नमस्कार, मी आलोय पोहरादेवीमध्ये. पोहरादेवीमध्ये खरोखर सेवाभाया एक बंजारा समाजाचं दैवत. अख्ख्या भारतातून banjara samaj सेवाभायाला दैवत मानतात आणि ज्या बंजारा समाजाची संस्कृती आहे, ही संस्कृती खरोखर कुठंतरी पोहरादेवीला निगडीत आहे, सेवाभायाशी निगडीत आहे. ते आपले बंजारा बांधव म्हणतात एकच लाल सेवालाल. खरोखर सेवाभाया म्हणजे एक समाजाचं अद्भुत शक्ती आहे. या शक्तीच्या संदर्भात आपण पोहरादेवीपासून सुरुवात करतोय. माझ्यासोबत काही समाजाच्या रीतिरिवाज, बंजारा समाजाच्या रूढी परंपरा ह्या संदर्भात माझ्यासोबत राजश्री आडे आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊया की समाजाच्या संदर्भात चालीरीती, रूढी परंपरा, खानपान, पोशाख ह्या संदर्भात कशा संदर्भात समाज वावरतो, पूर्वी समाज कुठं होता आणि आज समाज कुठं आहे, हे संपूर्ण परिवर्तन न्यूज 24 लाईव्ह चालू आहे. महाराष्ट्रभर जनता पाहते. राजश्रीताई माझ्यासोबत आहे, आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव राजश्री शंकर आडे.
ताई, ज्या समाजाच्या रूढी परंपरा आहे, जो मेरा आपल्या तरुण मुली मागतात, त्या मेरा संदर्भात आपण काही बोलाल का?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. सर, तुम्ही जो प्रश्न केला आहे की मेरा, आता खास करून बंजारा समाजामध्ये जर पाहिलं तर सण त्योहार जे कुठलेही असतात आम्ही अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतो. आणि यामध्ये मुख्य म्हणजे आम्ही तीन सण जर मी खास करून म्हणेन ते म्हणजे होळी, त्याच्यानंतर तीज आणि तिसरं म्हणजे दिवाळी. हे तीन सण असे आहे सर की ज्यामध्ये संपूर्ण banjara samaj एकत्र येऊन अतिशय आनंदाने उत्साहाने हे सण साजरे करतात. आता मेरा हा दिवाळीच्या मध्ये येतो, तर दिवाळीचा जो उत्सव आहे सर, ह्या आम्ही जवळपास 2-3 दिवस सारखा साजरे करत असतो. तर दिवाळीच्या अमावस्येच्या ज्या दिवशी असते आपण लक्ष्मीपूजन
विचारतो, दिवाळीमध्ये जो बंजारा समाजातून तरुण मुली मेरा मागते त्या संदर्भात काही सांगशील?
सर्वांना माझा नमस्कार. सर, तुम्ही जो मेराचा मला प्रश्न विचारलेला आहे, आता मला इथे सांगावंसं वाटत आहे, खास करून संपूर्ण banjara samaj सर, सण कुठलेही असो आम्ही अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतो आणि त्यामध्ये मुख्य म्हणजे 3 सण आहे, एक होळी, त्यानंतर तीज आणि तिसरं म्हणजे दिवाळी. आता जो मेरा आहे हा दिवाळीशी निगडीत आहे. तर मेरा आता खरं जर म्हणावं तर हा खास करून मुलींसाठी आहे. दिवाळीचा जो हा सण आहे सर, banjara samaj 3-4 दिवस अतिशय आनंदाने साजरे करतो आणि जेव्हा लक्ष्मीपूजन असते अमावस्येच्या दिवशी, त्या दिवशी सर आता खरं जर पाहिलं तर दिवाळीचं मला असं वाटते की आपण कुठेतरी अंधारातून प्रकाशाकडे जायचं, हा सण मी म्हणेल की आपण कुठेतरी अंधाराकडून प्रकाशाकडे चाललो. तर जेव्हा मुली एकत्र येतात हातामध्ये ओवाळणी घेऊन आणि मुलीला लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते, तर लक्ष्मी पूजनच्या दिवशी मुली नायकच्या घरी सर्वप्रथम हातात आपला दिवा घेऊन नायकच्या घरी जातात आणि नायकला म्हणतात की वर्षे दनेरी कोट दवाई बापू तोन मेर्या, वर्षे दनेरी कोट दवाई याडी तोन मेर्या, असं पूर्ण एक सॉन्ग आहे मेऱ्याचं. याचं महत्व आहे सर की मला असं वाटतं की मुलीला ज्या ज्या ठिकाणी आपल्या भारतामध्ये आज लक्ष्मी मानतात, तर लक्ष्मीच्या दिवशी लक्ष्मी आपल्या घरासमोर येत आहे आणि आपण तिला काहीतरी ओवाळणी देत आहे, तर हे महत्व म्हणजे मला असं वाटतं बंजारा समाजाचं सगळ्यात सुंदर संस्कृती मी म्हणेल, कारण की ज्या ठिकाणी आपण मुलीला महत्व देत आहे, मुलीला लक्ष्मी मानलं जात आहे, तर त्याशी निगडीत आपला हा मेरा आहे. आणि खास करून संपूर्ण वर्षभर मुली वेगळे वेगळे कामं करतात, वेगवेगळ्या ठिकाणी ते सण साजरे करतात, पण दिवाळीच्या दिवशी त्यांना एक मेराच्या स्वरूपात म्हणजे ओवाळणी, जी आपली खेळणी वगैरे असतात, लहान मुलीला खेळणी या ज्या मोठ्या मुली असतात त्यांना काही पैशाच्या स्वरूपात मेरा दिला जातो. तर हे आमच्यासाठी खरंच गर्वाची बात आहे. मी म्हणेल माझ्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे की मी बंजारा समाजाची मुलगी आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला लक्ष्मी मानल्या जाते आणि मेरा दिला जाते. तर हा दिवाळीशी निगडीत आहे मेरा हा सण.
धन्यवाद दीदी. दुसरा प्रश्न आहे, दिवाळीला मेऱ्या मागत असताना जो ड्रेस कोड असतो, जो बंजारा समाजाच्या मुली ड्रेस, घागरा, चुनरी, ओढणी या संदर्भात काही सांगशील?
सर, आता तुम्ही जर पाहत असाल तर बंजारा समाजाचा एक पोशाख आहे आणि संपूर्ण भारतभरामध्ये एक आम्ही पोशाख टाकतो. तर यामध्ये खास करून आपला फेटी असतो, ओढणी असते आणि काचही असते. तर मुली सुद्धा दिवाळीच्या दिवशी आपला संपूर्ण पेहनावा पेहरून ते मेराला मागतात. तर यापेक्षा सुंदर काहीच क्षण असू शकत नाही की आपला स्वतःचा ड्रेस घालून आम्ही नायक नायकांच्या घरी आणि पूर्ण एरियामध्ये फिरत आहोत मेरा मागण्यासाठी.
धन्यवाद दीदी. मेरा हा आपण मुलीच्या संदर्भातून नाईक कारभारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकाच्या घरी जाऊन मागतो. ही संस्कृती किती वर्षापासून आहे हे तुला माहित आहे का?
सर, जर मी म्हणेल तर जेव्हा मी स्टडी करत होती माझ्या संस्कृतीबद्दल, तर मला एक गोष्ट इथे जाणवली आहे की आमची ही संस्कृती सिंधू संस्कृतीपासून चालत आलेली आहे, ही आतापासून नाही आहे. तर जर आपण म्हणेल की हडप्पा संस्कृतीपासून म्हणेल या सिंधू संस्कृतीच्या त्या वेळेस सुद्धा काही उल्लेख मी पाहिले काही पुस्तकांमध्ये की त्या वेळेस सुद्धा बंजारा समाजाचा जो हा मेरा सण आहे तो त्या ठिकाणी सुद्धा मागितला जात होता. मुली त्यावेळेस सुद्धा जाऊन घरोघरी आपला मोस्टली त्या सर आमचा banjara samaj हा एक ठिकाणी राहत नव्हता, तो कंटिन्यू असं म्हणजे फिरत होता. आम्ही फिरणारे लोक म्हणतात ना की आम्ही लदई करत होतो. तर जेव्हा पण कुठे दिवाळीचा सण आला तर आम्ही एका ठिकाणी जिथे कुठे आमचा तो पाल आम्ही थांबून जिथे थांबत होतो तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या मुली पेहराव टाकून आमच्या नायकाच्या घरी जाऊन मेहरा मागत होत्या.
धन्यवाद. हा समाज पूर्वी जंगलानं झाडी खोडीनं राहत होता. आज तो समाज गावाच्या निगडीत येऊन ठेपलाय. आज खरोखर काबाड कष्ट करून हा समाज जीवन जगतोय. ह्या संदर्भात काही बोलतो?
सर, आपण जर बंजारा समाजाचा जर उगम पाहिला तर मी जसं तुम्हाला म्हटलं यापूर्वी की सिंधू संस्कृतीपासूनच हा समाज आलेला आहे. तर खास करून आमच्या समाजाचा जो आपण हे म्हणू व्यवसाय म्हणू, आमचा व्यापार करत होतो, आम्ही जे लढाई करत होतो आणि युद्ध होत होते आपल्या मुघलांच्या काळामध्ये, मराठांच्या काळामध्ये, सगळे जे आतापर्यंत युद्ध झाले ते युद्धामध्ये रसद पोहोचवण्याचं काम जे केलंय ते बंजारा समाजाने केलंय. जे मिठाचा व्यापार सुद्धा बंजारा समाजाने केलाय. banjara samaj सर हा फक्त भारतापुरता नव्हता तर भारताच्या बाहेर सुद्धा जाऊन आम्ही अनाज आणत होतो. मला तर एक आठवते, मागच्या वेळेस मी एका संशोधकाशी बोलत होते तर मला तेव्हा माहिती झालं की जेव्हा भारतामध्ये दुष्काळ पडला होता तर भारतामध्ये तर अनाज नव्हता, तर आमच्या बंजारा समाजाच्या लोकांनी बाहेरच्या देशात गेले, तिथून त्यांनी अनाज आणला आणि भारताच्या लोकांना इथे जेवू घातलंय म्हणेल मी. तर एवढं जे आम्ही आमच्या बंजारा समाजाने जे आपल्या भारताच्या नागरिकाला दिलेलं आहे तर याचं खास म्हणजे मुख्य म्हणजे लढाई किंवा व्यापार जो आम्ही जो करत होतो तर ते आहे. आणि दुसरं म्हणजे सर की तुम्ही जसं प्रश्न केला की आम्ही फिरणारे होतो तर आमचा व्यापार करणंच आमचं काम होतं, तर म्हणून आम्ही नेहमी फिरणारे होतो. आम्ही वास्तव या एखाद्या ठिकाणी केलं नाही. पण जसं आधुनिकता वाढत गेली, आता खरं जर पाहिलं तर लदई हा व्यवसाय कुठेतरी आता बंद झालेला आहे आणि कुठेतरी banjara samaj आज वास्तव झालाय, एका तांड्यामध्ये कुठेतरी येऊन तो थांबलेला आहे. मराठवाड्यामध्ये मी पाहिले सर, तुम्ही म्हटलं की गावाशी निगडीत, पण मराठवाड्यामध्ये जर पाहत असाल तर आजही गावाच्या बाहेर आहेत आम्ही. म्हणजे
धन्यवाद दीदी.
खानपान आणि बोलीभाषा अख्ख्या भारतात बंजारा समाजाची एकच आहे का असं तुला वाटते?
हो, एकच आहे. मी तर इथे ठामपणे म्हणू शकते की संपूर्ण देशामध्ये आणि देशाबाहेर जरी लोक कोणी असेल तरी आमची बोलीभाषा एक आहे आणि आमचं खानपान सुद्धा एकच आहे.
दीदी, हा जो दिवाळीचा सण आहे हा अख्ख्या भारतात प्रत्येक घराघरात आज दिवाळीचा सण साजरा केला जाते. विशेष म्हणजे पोहरादेवी समाज बंजारा समाजाची काशी आहे. या काशीमधून जो काही फतवा निघतो, महंत असेल संत असेल, इथूनच समाज काहीतरी घेऊन जातं. एक पोहरादेवी दैवत आहे समाजाचं, इथून काहीतरी घेऊन जाते. ह्या संदर्भात काही बोलशील?
सर, जर पाहिलं तर बंजारा काशी पोहरादेवी तर हे सगळ्यांचं आराध्य स्थान आहे आणि तीर्थक्षेत्र आहे. तर एक भावनिक श्रद्धा विश्वास या ठिकाणी पोहरादेवीशी लोकांचं जोडलेलं आहे आणि इथून कुठला जरी शब्द निघाला तर ते एक आदेश म्हणून आपण सांगू शकतो की लोक त्यांना एक because पूजनीय आहे. इथले महंत असो कोणी लोक असो ते पूजनीय आहे because ते एक श्रद्धा आहे पोहरादेवीवर. आणि जर त्यांनी कुठली गोष्ट आम्हाला सांगितली तर लोक त्याला स्वखुशीने स्वीकार करतात.
धन्यवाद दीदी. संत सेवालाल महाराजाची काशी पोहरादेवी आहे. खरोखर संत सेवालाल महाराजाचा जन्म कुठं झाला आणि मृत्यू कुठं झाला ह्या संदर्भात दर्शकांना माहिती सांगशील का?
सर, संत सेवालाल महाराजचा जो जन्म आहे तो गुत्तीबेरीला झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू हा रुईला झालेला आहे. आणि मला एक माझ्या आजोबा सांगायची एक कथा मला आठवते या ठिकाणी की संत सेवालाल महाराजांचा मृत्यू हा रुईला झाला, मात्र त्यांची अशी इच्छा होती म्हणजे की त्यांना पोहरा देवीला इथे स्थान मिळालं पाहिजे त्यांच्या समाधीला. तर एक कथा म्हटल्या जाते की त्यांचे पूर्ण जे रुईच्या लोकांची अशी इच्छा होती की नाही, जर मृत्यू रुईला होत आहे तर आम्ही समाधी सुद्धा रुईलाच इथेच मांडू. पण जेव्हा रुईचे लोक आले आणि बापूच्या समाधीला असं उचलल्या गेलं म्हणजे ती उचलल्याच गेली नाही. आणि जेव्हा पोहरादेवीचे काही लोक त्यांचे जे बंधू होते ते फक्त 4 लोक बापूच्या समाधीला जे आहे ते उचलतात आणि ते उचलले गेले. म्हणजे बापूने जे सांगितलं होतं की नाही मला पोहरादेवीला यायचं आहे तर ते कुठेतरी म्हणजे एक कथा सांगितल्या जाते या प्रकारे मला लहानपणी माझे आजोबा सांगायचे. ते मृत्यू जरी रुईला झालेला असेल पण बापूच्या इच्छेप्रमाणे त्यांची समाधी आज पोहरादेवीला आहे.
धन्यवाद. आपण दिवाळीच्या दुसऱ्या दिवसाच बंजारा समाजामध्ये काय महत्व आहे?
जसं की सर मी तुम्हाला सांगितलं की दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी मेरा मागतो, तर हे पहिला दिवस झाला. आणि जसं तुम्ही प्रश्न केला मला आता की दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीचं महत्व काय, तर सर आम्ही banjara samaj हा निसर्गाला पूजणारा समाज आहोत आणि खास करून दुसऱ्या दिवशी प्रत्येक गोष्टीचे जे पूजन करतो ते निसर्गाचे जोडलेलं आहे. आता सर्वप्रथम मुली काय करतात सर, संध्याकाळी मेरा मागून झालाय की दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी 5 वाजता उठतात आणि जंगलामध्ये जातात आणि जंगलामध्ये जाऊन तिथून लांबडी बोरू, फुगडी यासारख्या वनस्पती आणतात. ह्या वनस्पतीचं एक वेगळं महत्व आहे बंजारा समाजामध्ये. त्यानंतर हे वनस्पती आणल्याच्या नंतर प्रत्येक तांड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन जाऊन आपल्या सेनानी स्वतःच्या हाताने गोदन बनवतात. आणि या गोदनचं महत्व सर म्हणजे खरंच मला असं वाटते की आम्ही गाईला पुजतो, आम्ही वनस्पतीला पुजतो, आम्ही सेनाला पुजतो, असा हा banjara samaj आहे. त्या गोदनला बनवून सुंदर त्याला डिझाईन वगैरे करून त्याच्यामध्ये फुगडी, त्याच्यामध्ये बोरू टाकल्या जातात, त्याच्यामध्ये फुल टाकल्या जाते. आणि संध्याकाळी मग हे झालं सकाळचं, आणि संध्याकाळी मग त्याला त्या पूजल्या जातात. म्हणजे त्यामध्ये 7 काडी घेतात, त्याला व्हाईट कापडने गुंडाळल्या जातात. त्यानंतर गेरूचं पाणी आणि आरतीचं ताट आणि सगळ्या मुली प्रत्येकाच्या घरी पुन्हा जातात आणि त्या जो गोदन बनवलेला असतो त्या सेनाने त्याला पूजल्या जातात, त्याची पूजा केली जाते. हे दुसऱ्या दिवशीचं महत्व आहे दिवाळीचं. म्हणजे एक प्रकारे आपण सांगू शकतो की आम्ही निसर्गाला पूजत आहोत दुसऱ्या दिवशी.
धन्यवाद दीदी. ही जी संस्कृती आहे, जे आज दिवाळीच्या संदर्भात आपण बंजारा समाजातून मुली जे ऍक्टिव्हिटी करतात, हे दुसऱ्या समाजात आहे का असं तुला वाटते?
नाही, मी इथं ठामपणे सांगू शकते की जे संस्कृती बंजारा समाजामध्ये आहे, खास करून दिवाळीचं जर म्हणाल तर मी दिवाळीचंच नाही तर तुम्ही होळीचं जर विचारून घ्या, धूळ सारखे झाले, त्यानंतर आपलं तीनच्या ह्याच्यात जे गहू आम्ही जे टाकतो ज्वारा, ते तरी मला काही याच्यामध्ये दिसतात, म्हणजे लगभग दिसतात. पण दिवाळीचा जो सण आहे ना सर, हा कुठेच आमच्यासारखा साजरा केला जात नाही. जो मेरा आहे तो फक्त आणि फक्त बंजारा समाजामध्ये मागितला जातो. आणि जे दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की गाईला पूजन करणे, सेनाला, या वनस्पतीला जे आम्ही पूजा करतो, हे फक्त आणि फक्त बंजारा समाजामध्ये होतो, कारण की आम्ही निसर्ग पूजक आहोत.
धन्यवाद, नमस्कार. दीदी, हे जो आज मेरा मागायला जाशी ती नायक कारभारी असल, याच्या व्यतिरिक्त आणखी कोणाला मागायची इच्छा आहे तुझी?
माझी इच्छा जर विचारली सर तुम्ही, तर मला मेरा आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब यांना मागायचंय. त्यांच्या मुलीची वयाची आहे मी आणि आज मी साहेबांना इथे मेरा मागू इच्छिते. चांदन सूर्या जंगलेम वजाव पडरो आंगळेम वर्षे दनेरी कोट दवाई देवेंद्र साहेब तो ना मेरिया. आणि या मेरियामध्ये मला साहेबांकडून एकच इच्छा आहे, ते म्हणजे ST आरक्षणाचं.
धन्यवाद. हे होती राजश्री आडे. खरोखर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाला सुद्धा मेऱ्या मागतो म्हणते. मी त्यांची ते पुरस्कार त्यांना किती मिळाले कमी वयात हे आपण बघू शकता. कॅमेरामन थोडंसं फोकस करा, बघा हे पुरस्कार खरोखर राजश्री आडेना एक सामाजिक संघटनेतून मिळालेले पुरस्कार आहे आणि तिचा फोटो आहे, तिचा सत्कार झालेला आहे नाईक साहेबासोबत. तिकडे बघा, हे फोटो बघा. खरोखर एक बंजारा समाजामध्ये रणरागिणी तयार हो हीच आमची इच्छा आहे. आणि परिवर्तन न्यूज 24 मध्ये दीदीचं स्वागत आहे. पोहरादेवी, मी रामधन जाधव, आपले उपसंपादक शेषरावजी चव्हाण सर, मी रामधन जाधव, पोहरादेवी.